नमस्कार, Deshonnati मध्ये मी भाग्यश्री डोंगे आपलं स्वागत करते. बघूया आजच्या प्रदेशच्या top 10 बातम्या. राज्याच्या 2024-2025 या आर्थिक वर्षाच्या एकूण खर्चासाठी 6,00,522 कोटी रुपयांची तरतूद असलेला अंतरिम अर्थसंकल्प उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री ajit pawar यांनी आज मंगळवारी विधानसभेत सादर केला. अर्थसंकल्पनेमध्ये 4,98,758 कोटी रुपये महसुली जमा आणि 5,08,492 कोटी रुपये महसुली खर्च दाखविण्यात आलाय. महसुली तूट 9,734 कोटी रुपयांची तर राजकोषीय तूट 99,288 कोटी रुपयांची अंदाजित करण्यात आली आहे. या अर्थसंकल्पात 4 महिने लेखानुदान मंजुरीसाठी ठेवण्यात आले आहे. उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी आज राज्य सरकारचा अंतरिम अर्थसंकल्प सादर केला. यावेळी त्यांनी 2024-2025 या आर्थिक वर्षासाठी कृषी, उद्योग, आरोग्य, शिक्षण, पर्यटन अशा वेगवेगळ्या क्षेत्रांच्या विकासासाठी काय काय तरतुदी करण्यात आल्या आहेत याची सविस्तर माहिती दिली. यावेळी त्यांनी राज्य सरकारतर्फे अयोध्या आणि श्रीनगरमध्ये महाराष्ट्र भवनाची उभारणी केली जाईल असं देखील सांगितलंय. मराठा आरक्षणासाठी लढणाऱ्या manoj jarange patil यांनी अंतरवाली सराटी येथे आयोजित पत्रकार परिषदेतून उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यावर गंभीर आरोप केले होते. आता त्यावर प्रतिक्रिया देत manoj jarange patil म्हणाले, आंदोलन चालू असताना असं काहीतरी अनावधानाने होतं. आमचं बेमुदत उपोषण आहे, त्यावेळी ते अनावधानाने झालं असेल. मी कोणालाही आई बहिणीवरून शिव्या दिल्या नसतील. मी शिव्या दिल्या असतील तर दिलगिरी व्यक्त करतो. मी आई बहिणीवरून बोललो असेल आणि ती गोष्ट फडणवीसांना लागली असेल तर मी त्या शब्दाबद्दल दिलगिरी व्यक्त करतो, असं मत जरांगेंनी व्यक्त केलंय. मराठा समाजाला आरक्षण मिळावे म्हणून गेली 7-8 महिने आंदोलन करणाऱ्या manoj jarange patil यांचा सरकारवर टीका करताना तोल सुटला. हे सर्व राज्यातील जनतेने टीव्हीच्या पडद्यावर बघितले. राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एवढेच नव्हे तर देशाचे पंतप्रधान यांच्याबद्दल देखील जरांगेंनी एकेरी उल्लेख केलेला होता. अशातच आता मनोज जरांगेच्या प्रक्षोभक वक्तव्याची आणि हिंसक घटनांची SIT चौकशीचे आदेश लोकसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिले आहेत.
SIT चौकशीचे आदेश मिळताच जरांगे पाटील यांनी प्रत्युत्तर दिलंय. ते म्हणाले, आता दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊन जाऊ दे, मी देखील सर्व काही उघड करतो, असं म्हणत मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी त्यांच्या आंदोलनाच्या विरोधात SIT चौकशीवर प्रतिक्रिया दिली आहे. तसेच आशिष शेलार यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून devendra fadnavis गोळी चालवत आहे असा हल्लाबोल देखील त्यांनी यावेळी केलाय. राज्यातील अवकाळी पावसाचा इशारा हवामान खात्याने दिला होता. मुख्यमंत्र्यांना हे माहीत असूनही त्यांनी आणि त्यांच्या मंत्रिमंडळाने काहीही केलं नाही. राज्यातील शेतकऱ्यांचे अवकाळी पावसाने नुकसान होत असताना मुख्यमंत्री eknath shinde तेलंगणात दुसऱ्या पक्षाचा प्रचार करीत आहे, अशी टीका शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केली आहे. बारामती येथे 2 मार्च रोजी नमो महारोजगार मेळावा आयोजित करण्यात येणार आहे. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर व सोलापूर जिल्ह्यातील युवक व युवतींना रोजगार मिळवून देण्यासाठी या विभागस्तरीय नमो रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या मेळाव्याला मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यासह जिल्ह्यातील मंत्र्यांची प्रमुख उपस्थिती राहील. या महारोजगार मेळाव्यातून तरुणांना मोठ्या प्रमाणावर रोजगार, स्वयंरोजगार उपलब्ध करून देण्यासाठी या कार्यक्रमाचे काटेकोर नियोजन करावे, असे निर्देश उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी मंत्रालयात आयोजित बैठकीत मंगळवारी दिले. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोल्हापुरातून महाविकास आघाडीकडून श्रीमंत शाहू महाराज छत्रपती आणि संभाजीराजे छत्रपती चर्चेत होते. मात्र आता महाविकास आघाडीकडून श्रीमंत शाहू महाराज छत्रपती यांचे नाव जवळपास निश्चित झाले आहे. सध्या या जागेवर काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे गट दोघांनीही दावा केला आहे. मात्र या संदर्भात आज महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये झालेल्या बैठकीत ही जागा कोणाला द्यायची हे निश्चित होणार आहे. सोबतच शाहू महाराज हे कोणत्या चिन्हावरून लढतील हे देखील निश्चित होणार आहे. यामुळे संभाजीराजे छत्रपती यांचा पत्ता कट होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. अशातच संभाजीराजे छत्रपती यांनी आपल्या वडिलांसोबतचा फोटो देखील सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवर टाकत दोघांमधील प्रेम दाखवण्याचा प्रयत्न केलाय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील फुटीनंतर शरद पवार आणि ajit pawar या दोन्ही नेत्यांच्या पदाधिकाऱ्यांमध्ये मागील 7 महिन्यांपासून दररोज आरोप प्रत्यारोप पाहण्यास मिळत आहे. यामुळे सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार अशी लढत होणार असल्याचे जवळपास निश्चित मानले जात आहे. यावरून राजकीय वातावरण चांगलेच तापले असून त्या पार्श्वभूमीवर बारामती लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या विधानसभा मतदार संघनिहाय पुण्यातील मार्केट यार्ड येथील कार्यालयात शरद पवार यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. बैठकीला खासदार सुप्रिया सुळे या देखील उपस्थित होत्या. त्याच दरम्यान मनसेचे नेते वसंत मोरे यांनी देखील शरद पवार यांची भेट घेतली. यामुळे राजकीय गटात चर्चांना उधाण आले आहे.
पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांना मुदतवाढ जाहीर झाली आहे. रश्मी शुक्ला यांना 2 वर्षाचा कार्यकाळ मिळण्याची शक्यता वर्तविण्यात आली होती. याबाबत मुख्यमंत्री शिंदे यांनी सकारात्मक भूमिका घेतली आहे. तसेच याबाबत फाईलवर सही देखील करण्यात आली आहे. दरम्यान रश्मी शुक्ला यांना सेवानिवृत्तीसाठी आणखी 4 महिने शिल्लक आहेत, त्यामुळे आणखी 2 वर्ष एक्सटेन्शन मिळणार आहे. फोन टॅपिंग प्रकरणामुळे त्या चर्चेत आल्या होत्या. या प्रकरणी त्यांच्यावर गुन्हाही दाखल करण्यात आला होता. अशाच top 10 बातम्या जाणून घेण्यासाठी बघत रहा Deshonnati. आणि अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर आताच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बघत रहा Deshonnati. नमस्कार.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.